नमस्कार, ब्लॉग आर थंडर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो मित्रांनो आर टी ओने पन्नास रुपये जो दंड आकारलेला होता तो दंड माफ केलेला आहे काही दिवसांसाठी. तर आपण सविस्तर आपल्याकडे आर टी ओने जारी केलेलं लेटर आहे, मंत्रालयातून प्रत काढलेली आहे की पन्नास रुपये प्रतिदिन जो दंड आहे तो कायमस्वरूपी नव्हे, फक्त तात्पुरत्या स्वरूपात पन्नास रुपये दंड माफ करण्यात आलेला आहे. यानंतरही बहुतेक भविष्यात कधीही सहा महिन्यानंतर, वर्षानंतर हा दंड परत चालू होऊ शकतो. तर माझ्याकडे हे आर टी ओचं लेटरपत्र आहे, हे तुम्ही बघू शकता आणि चांगल्या पद्धतीने मी लॅमिनेशन करून घेतलेलं आहे. तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवणार आहे की ह्या जो परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाच्या विलंब शुल्काबाबत काय मुद्दे वगैरे आहेत ते आपण ह्या लेटर पॅडच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर दिलेलं आहे आणि मी हे लॅमिनेशन करून घेतलेलं आहे. तर आपण सविस्तर गोष्टी जाणून घेऊया. तर परिपत्रक क्रमांक आहे एकोणचाळीस दोन हजार चोवीस, परिवहन विभागाच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास आकारण्यात येणाऱ्या अतिरिक्त शुल्काची वसुली न करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दहा दहा दोन हजार सतरा रोजी आदेशान्वये स्थगिती दिली होती. या संदर्भात उपरोक्त विषयाबाबत शासनाने संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये खालीलप्रमाणे निर् निर्देश दिलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत ते आता थोड्या सविस्तर जाणून घे घेणार आहोत आणि थोडासा मोठा मोठा व्हिडिओ होईल. तर जे परमिटधारक आहेत, ज्यां ज्यांना पन्नास रुपये प्रतिदन दंडाच्या संदर्भात काही गोष्टी माहिती नसतील तर मी व्यवस्थितपणे ह्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे यूट्यूबच्या माध्यमातून. एक, माननीय उच्च उच्च न्यायालय मुंबई यांनी जनहित याचिका क्रमांक एकशे तीस दोन हजार बावीस व रिट याचिका क्रमांक अकरा तीन ऐंशी दोन हजार सतरा या दोन्ही याचिका कें एकत्रित सुनावणी घेऊन दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी आदेशान्वये सदर दोन्ही याचिका खारिज केल्यामुळे यापूर्वी दिलेली स्थगिती आदेश उठवण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाचे विलंब शुल्क प्रतिदिन पन्नास रुपये आकारण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली होती. सदर विलंब शुल्क माफ करणे, विलंब शुल्काच्या आकारणीमधून सूट देण्याबाबत auto rickshaw चालक संघटना तसेच विविध परिवहन वर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून शासनाकडे निवेदन प्राप्त झाली आहेत.
तीन, माननीय प्रभारी प्रभारी मंत्री परिवहन महोदयांनी दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी विधानसभा सभागृहात निवेदनाद्वारे पंधरा वर्षाच्या आतील सर्व परिवहन विभागाचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यानंतर प्रतिदिन पन्नास रुपये एवढे शुल्क आकारण्याच्या कारवाईस पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती दिल्या दिल्याबाबत घोषणा केलेली आहे. आता क्रमांक चौथा, त्या अनुषंगाने योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या पाच पंधरा वर्षाच्या आतील सर्व वा परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यानंतर प्रतिदिन रुपये पन्नास रुपये इतके विलंब शुल्क आकारण्याच्या कारवाईस पुढील आदेशापर्यंत स्थगिती दिलेली आहे. इथं तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा. पन्नास रुपये इतके विलंब शुल्क आकारण्याच्या कारवाईस पुढील आदेशापर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. हा आदेश पूर्णपणे रद्द करण्यात आलेला नाही. ह्या चार जो मुद्दा आहे, जे त्यांनी शासनाने जो जी आर काढलेला आहे, आत्ता जो शासन निर्णय आत्ता काढलेला आहे, त्याच्या क्रमांकामध्ये चार क्रमांकामध्ये अशा गोष्टी नमूद केलेल्या आहेत की योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यानंतर प्रतिदिन पन्नास रुपये इतके विलंब शुल्क आकारण्याच्या कारवाईस पुढील पुढील आदेशापर्यंत स्थगिती दिलेली आहे. म्हणजे हा जो प्रतिदिन पन्नास रुपये जो दंड आहे तो सहा महिन्यानंतर, वर्ष वर्षानंतर या दोन वर्षानंतर, तीन महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर कधीही पन्नास रुपये दंड परत चालू करू शकतात, असं याच्यामध्ये स्पष्टपणे पत्रामध्ये कळवलेलं आहे. आणि याच्यामध्ये अजून सांगितलेलं आहे, आपणास सूचित करण्यात येते की शासनाच्या उपरोक्त निर्देशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल कार्यालयात सादर करावा. म्हणजे त्यांचं कार्यालय जिथं असेल तिथे. आता हे कोणी दिलंय? विवेक भीमवार, परिवहन आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई. दुसरे अपर परिवहन आयुक्त आहेत जितेंद्र पाटील, महाराष्ट्र राज्य, मुंबई. यांच्यामार्फत हा जो जी आर आहे तुम्ही बघू शकता.
हा जो जी आर आहे तो काढण्यात आलेला आहे. मग मला सांगा मित्रांनो, शासनाच्या वतीने शासनाच्या वतीने फक्त काही काळांकरता हा पन्नास रुपये प्रति दिवस जो दंड आहे तो त्याच्यावरती फक्त स्थगिती दिलेली आहे. ह्या वेळेमध्ये रिक्षा चालकांनी किंवा अन्य परमिटधारकांनी किंवा इतर वाहन चालकांनी आपले परवाने रेन्युअल करून घ्या असे काही त्यांनी मुदत आपल्याला जे auto rickshaw चालकांना म्हणा, इतर परि जे गाड्या वगैरे आहेत त्यांना देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा सविस्तर आपण व्हिडिओ सांगितला, तर ह्याच्यावरती कमेंट करायला विसरू नका. याच ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओ येतील. आणि हा जो परिपत्रक काढलेला आहे, एक विषय तुम्हाला सांगतो, परिपत्रक जो काढलेला आहे अकरा सात दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आहे. तर जय हिंद, जय Maharashtra.